सातत्यानं आपली सगळ्यांची मागणी आहे की एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वेतन मिळालं पाहिजे.
साहेब सच्चिदानंद पुरी व तसेच विदर्भ एसटी कामगार संघटना आणि तुमची जर एकच मागणी असेल तर तिघांनी एकत्र येऊन काम करायला काय हरकत आहे? मागणी एकच ठेवा, एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्या.
आणि आपली मागणी रास्त आहे.
आता हे कळत नाही की सातवा वेतन आयोग मागण्याची मागणी जर रास्त असेल तर कृती समिती सातवा वेतन आयोग का मागत नाही? का ते म्हणत आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे आमचे वेतन झाले पाहिजे, पण सातवा वेतन आयोग त्यांच्या तोंडून काय निघायला तयार नाही.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
एकेकाळी कामगार संघटना देखील सातवा वेतन आयोग द्या म्हणून आंदोलने करत होती. एसटी कर्मचाऱ्यांना पडलेला प्रश्न असा आहे की या कृती समितीच्या मागण्यांमध्ये आता का सातवा वेतन आयोग नाही? मागे तर यांनी आंदोलन केले आहेत, पण आता त्यांच्या मागण्यांमध्ये सातवा वेतन आयोग नाही. म्हणून काही एसटी कर्मचारी बोलत आहेत की यामध्ये काही गोलमाल आहे.
बरोबर आतापर्यंत किमान चार बैठका झालेल्या आहेत, त्याची कुठेही पब्लिसिटी केलेली नाही.
साहेब, पब्लिसिटी करायला पाहिजे होती. तुमच्या सभासदांना विश्वास पटला असता की साहेब आमच्यासाठी काही ना काहीतरी करत आहेत.
तुमचं सगळं गाराणं व्यवस्थितपणे सरकारकडे आम्ही मांडलंय.
साहेब, दोन हजार एकवीस पासून एसटी कर्मचाऱ्यांचं गाऱ्हाणं तुम्ही सरकारसमोर मांडताय हे खरं आहे, पण एसटी कर्मचाऱ्यांना न्याय काय अजून मिळालेला नाही. सरकारला एसटी कर्मचाऱ्यांसाठी न्याय घ्यायला भाग पाडा अशीच अपेक्षा एसटी कर्मचाऱ्यांची आहे.
तो कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम चालू आहे. एसटी कामगार संघटना वेळ काढूपणा करते आहे, एसटी कामगार संघटना नव्याने मागण्या देणार आहे, अशा प्रकारचे आरोप आमच्यावरती केले जातात जे खोटे आहेत.
एसटी कर्मचाऱ्यांनो, तुम्ही सांगा हे आरोप खोटे आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
अधिकारी काही चुकीच्या पद्धतीनं सरकारला सातत्यानं माहिती देत आहेत. मागच्या बैठकीमध्ये एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी चारशे अठरा कोटी रुपये पगारावरती खर्च होतोय असं सरकारसमोर आणलं आणि मग मी त्यांना म्हटलं की चारशे अठरा कोटी जर पगार होत असेल तर पंच्याऐंशी हजार कर्मचारी आता महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याला जर भागिले केलं तर किमान पन्नास हजार रुपये सरासरी सगळ्यांना पगार येईल. जर पन्नास हजार पगार असेल तर मग आंदोलन करायची काय गरज आहे?
एसटी कर्मचाऱ्यांनो, पडळकर साहेब जे काही बोलले तुम्ही गणित करा, तुमचं उत्तर आणि पडळकर साहेबांचं उत्तर काय येते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.